तर ही आहे माझ्या लेकाला म्हणजे तेजसला आणायला जायची तयारी. आमच्या शेजारच्या वहिनी फाटक काकू, मुलांच्या फाटक काकू, त्यांनी हे 15 मिनिटात छान बोर्ड बनवून दिला. आम्ही जवळजवळ 2 ते 2.5 तास इथे आधीच येऊन बसलो होतो, कारण की आम्ही ओलानी आल्यामुळे आम्ही खूपच लवकर पोचलो आणि 2 ते 2.5 तास वाट पाहावी लागली. किनल बिचारी बोर्ड घेऊन कमीत कमी 1 तासभर उभी होती आणि फायनली मुलं बाहेर आले 4 वाजता पहाटे. हे पहा, दोघं येत आहेत रमत गमत. ही आमची न्यू आणि हा माझा लेक तेजस. तर असे आम्ही एअरपोर्टला सगळ्यांनी गळाभेट घेतली. थोडंसं डोळ्यात आसू आणि तोंडावर हसू होतं आणि असे आम्ही सर्व एकत्र भेट घेऊन, हा इकडे तेजसचा मित्र लपून बसला आहे आणि तोही येऊन त्याला गळाभेट घेतली. नंतर आम्ही गाडी करून घरी आलो. तर याचं ह्या गाडीवर भयंकर प्रेम आहे. खाली असतानाच माझ्याकडनं चावी घेऊन त्याने लगेच एक राऊंड मारून आला आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर पहाटेचे वाजले 5:30. बघूया त्याच्यासाठी काय तयारी झाली आहे. फार काय नसेल, कारण की अगदीच अर्ध्या रात्रीचा वेळ होता. वाव, त्याच्या बहिणीने म्हणजे माझ्या लेकीने त्यांची तयारी करून ठेवली होती. त्यांचा दिवा उतरवला आणि आत घेतलं. स्वतः झोपेत आहे. आता तिला कामालाही जायचं आहे. 6-6:30 वाजता तिला निघायचं आहे ऑफिससाठी, पण तरीही तिने एवढ्या झोपेमध्ये उठून त्यांना औक्षण केलं दोघांना आणि भावा बहिणीची गळाभेट झालेली आहे. तसेच माझे मिस्टरही आता झोपेतनं उठतील, उठलेच असतील. हे पहा, है ना, उठून आले आवाजाने. तर असा आमचा हा तेजस आलेला आहे आणि आता पुढे बघूया आपण काय काय आम्ही मजा करणार आहोत दिवाळीची. धन्यवाद.